वडमाळ वाडी वाडीतील आदिवासी रणरागिणीचा पनवेल टाइम्स कडून सन्मान. दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी वाडीचा रस्ता आणि शुद्ध पाण्याच्या पिण्याचा लढा यशस्वी करणाऱ्या पेण तालुक्यातील वडमाळ आदिवासी वाडीतील महालक्ष्मी आदिवासी महिला बचत गटाला उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले आहे. पनवेल येथील रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात पार पडलेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ संपादक मधुकर भावे, संजय आवटे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री ऋतुजा बागवे, कवी अरुण म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, पनवेल टाइम्सचे संपादक गणेश कोळी यांच्या हस्ते शेकडो पनवेलकरांच्या उपस्थितीत हा सन्मान करण्यात आला. या सन्मानाचे स्वरूप सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. पिढ्यानुपिढ्या पुढाऱ्यांच्या पायऱ्या झिजवून स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षापर्यंत रस्ता आणि पाण्यासारख्या समस्या सुटत नसल्याने अखेर वडमाळवाडीतील लक्ष्मी आदिवासी महिला बचत गटाच्या सदस्यांनी दोन्ही समस्या सोडवण्याचा विडा उचलून सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि संघर्ष करून आपला लढा यशस्वी करून तथाकथित पुढाऱ्यांना चपराक देत आदिवासी समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. दरम्यान आदिवासी महिला बचत गटाला सन्मानित केल्याबद्दल रायगड जिल्ह्यातील आदिवासींच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था, पेण तालुका आदिवासी समाज संघटना यांच्यासह विविध स्तरावरून त्यांचे कौतुक केले जात आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
माझं नाव नर्मदा तुळशीदास वाघे. आमचा गाव दुष्मी वडमालवाडी. आमचे पाण्याची आणि रस्त्याची खूप अशी समस्या होते. आम्ही ग्रामपंचायतकडे जाऊन बसलो. ग्रामपंचायतने सुद्धा आम्हाला नकार दिला. त्याच्यानंतर फॉरेस्टवाल्यांकडे गेलो रस्त्यासाठी, फॉरेस्टवाल्याही सुद्धा आम्हाला नकार दिला. त्याच्यानंतर आम्ही एक महिलांचा एक गट करून मानसी मॅडमला भेटलो. मानसी मॅडमनी आम्हाला संतोष नागा ठाकूरचं हे सांगितलं. आम्ही ग्रा ग्राम संवर्धन संस्थेकडे गेलो. नंतर तिथे आम्हाला संतोष नागा ठाकूर भेटले. ते आम्हाला खूप मदत केले, मदतही केले आणि पा चार पाच आम्ही मोर्चे काढले. मोर्चे झाल्याच्या नंतर आम्हाला रस्ता आणि पाणी हा मंजूर झाला. मंजूर झाल्याच्या नंतर अजून आमची गावाची अशी इच्छा आहे की जे आगरी समाजाच्या गावामध्ये होतं ते आदिवासीच्या स गावामध्ये का नाही होत, ते अशा सगळ्या सुविधा आमच्यासाठी हव्यात, असं आमचा महिलांचा एक विचार आहे. आणि त्या सगळ्या सुविधा घेण्यासाठी आम्ही महिला पुढे धावणारच आहोत.